माता पित्यांसाठी आपलं जीवन असावं यासाठी होतं आणि आज पुन्हा आज आपल्याला नवीन मेजवानी या व्याख्यानातून मिळणार आहे मी उपस्थित उत्कृष्ट व्याख्याते आणि उत्कृष्ट कवी माननीय अविनाशजी भारती यांना विनंती करते आता त्यांनी सगळ्यांना आपल्या व्याख्यानातून उद्बोधित करावे म्हणजे बाल्य तारुण्य आणि वृद्ध या तिन्ही काळामध्ये जेव्हा यांचा आवाज जाता गेला तेव्हा तो आवाज बुलंद झाला पाहिजे इतका बुलंद झाला पाहिजे की घराची नाही कविता ज्ञानेश पाटील या विद्यार्थी विद्यार्थिनींना स्टेजवर आमंत्रित करत आहे लवकर लवकर यायचं ज्यांची नावं घेतली जात आहेत त्यांनी माध्यम दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम गाने गाने पे लिखा है गाने वाले का नाम और ताली ताली पे लिखा है ताली वालों का नाम जोरदार सालाबादाप्रमाणे यावर्षी आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं भावी आयुष्यामध्ये त्यांनी करिअर निवडताना कुठेतरी आपल्या मागे उभा राहावं याच्या हो, भावनेतून आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करत असतो आणि यावर्षी सुद्धा जवळपास दोनशे विद्यार्थी या ठिकाणी निवड झाली त्याच्यापैकी जवळपास शंभर ते सव्वाशे विद्यार्थी आज उपस्थित होते जे विद्यार्थी जे उपस्थित नाही त्यांच्या घरपोच आम्ही ते बक्षीस पाठवणार आहोत या बक्षिसाचा मागचा उद्देश मी आपल्याला जो सांगितला त्याचबरोबर दुसरा उद्देश हाच आहे की या युगामध्ये कोणत्याही स्पर्धा क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे आणि स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर संघर्ष आहे आणि संघर्षाकरताच आपण त्यांच्या मागे हे कार्य करण्याचा जो प्रयत्न केला पुढच्या काळात आणि मागच्या काळात आपण हेच नाही तर आपण जवळपास हजारच्या आसपास मुलं दत्तक घेतलेली आहे आणि त्याच्या मागचा उद्देश हाच आहे की त्या मुलांनी पुढे जावं आणि या जीवनामध्ये त्यांनी आई वडिलांचं नाव उंचवावं गावाचं नाव उंचवावं हीच भावना आमच्या या कार्यक्रमामध्ये आहे हे <पड़ा> याच्या पहिली आपण आता अनखाऱ्यांचा कार्यक्रम म्हटलं त्या विद्यार्थी कार्यक्रमामध्ये जवळपास पाच हजार विद्यार्थी उपस्थित होते त्यामध्येही आमचं प्रबोधन हाच एक विषय होता त्याबरोबर हज हजार अकराशे मुलं जे अनाथ आहेत जवळपास चार हजार मुलं ज्याच्यामध्ये निवड केली आम्ही की आई नाही तो वडील नाही काही काहींना दोघं जण नाही अशी जी निवड केली आता हा तिसरा कार्यक्रम आहे आता पंचवीस तारखेला मला वाटते कीर्तनकारांना साहित्य वाटपाचा सा कार्यक्रम आहे अपंगांना आपण ही सायकली दिली आहे ज्या सायकलींची किंमत बेचाळीस हजार आहे अशा अडीच कोटी रुपयाच्या सायकली आपण सी एस आरमधून दिल्या आपण फक्त राजकारण करत नाही गटर वॉटर मीटर तर हे नेहमी होईल पण जीवनात जे लागते ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करतो आणि त्याच्यातलाच हा एक भाग आहे कारण की मी शाळेत शिकतानासुद्धा फार गरिबी पाहिलेली आहे त्याच्यामुळे या निमित्तानं आपण काहीतरी मदत करू शकतो आणि त्या मुलांमध्ये आपण हेरतो आता आता ह्या मुलांमध्ये आम्ही हेरलो आहे की कोण गरीब आहे आणि ते जर आपल्याकडे मध्ये शैक्षणिक मदत मागायला आले तर आपण ते, ते शंभर टक्के करतो म्हणजे याचा मूळ उद्देश हा पण आहे की याच्यातली मुलं निवडायची त्यांना गरज आहे का ते बघायचं आणि त्यांना आर्थिक मदत लागली तर ती पण करायची हे आपल्या डोक्यात कायम असते आणि ते करण्याचा आपण प्रयत्न करतो